ज्या ज्यावेळी आम्ही ही विहीर पाहतो, मला वाटतं छत्रपती शिवरायांच्या राजमुद्रेच्या प्रतिकृतीचा भास होतो या
छत्रपतींच्या कारकिर्दीतली विहीर आहे म्हणून तिला कदाचित अष्टकोनी आकार दिलाय की काय कोणास ठाऊक, पण गोल असते विहीर, विहीर चौकोनी असते, पण अष्टकोनी विहीर फार क्वचित वेळेला बघायला मिळते. कोल्हापूरकरांनी याच्यातून पाणी जपण्याच्या दृष्टिकोनातून बरंचसं शिकण्यासारखं आहे.
त्याच मंदिराच्या पाठीमागील बाजूला एक विहीर सर्वांना पाहण्यासारखी आहे. त्याचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे ती अष्टकोनी विहीर आहे आणि ती सर्वांनी आवर्जून पाहावी.
पर्यटकांना अजून माहिती नाही, अपरिचित आहे, म्हणून कदाचित आम्ही हे वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या संदर्भानं प्रेक्षकांसमोर आणायचा प्रयत्न करतो.
नमस्कार, मी अमोल गाडगीळ, Kolhapur TV मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत पन्हाळगडावरील अशा एका ऐतिहासिक ठिकाणी जी ठिकाण अपरिचित आहे. आजपर्यंत लोक आलीही असतील किंवा आली नसतील सुद्धा, तर ते ठिकाण आम्ही Kolhapur TVच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत इतिहास अभ्यासक मानसिंग चव्हाण सर, पत्रकार विजय पाटील सर आणि हेरिटेज कमिटीचे सदस्य उदय गायकवाड सर. सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम आपण जाऊया मानसिंग चव्हाण यांच्याकडे. सर, काय सांगाल या विहिरीविषयी?
आपण आता किल्ले पन्हाळगडावरती येतो, पण अनेक पर्यटक मोजकीच ठिकाणी पाहून परत जातात, पण हे सगळ्यात ठिकाण महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू राजाराम महाराजांचे द्वितीय सुपुत्र करवीरकर छत्रपती संभाजी महाराज यांचे हे समाधी मंदिर किल्ले पन्हाळगडावरती आहे. त्यांचा जन्म किल्ले विशाळगडावरती झाला 23 मे 1698 रोजी आणि त्यांची कारकीर्द, राजकीय कारकीर्द बघितली तर जवळपास 46 वर्ष म्हणजे 1714 ते 1760 इतका प्रदीर्घ कालखंडात ते छत्रपती पदावरती विराजमान राहून राज्यकारभार पाहिला. त्यांचं निधन 20 डिसेंबर 1760 रोजी टोपेच्या माळावरती, म्हणजे सध्या टोप संभापूर जे गाव आहे त्या टोपेच्या माळावरती त्यांचं निधन झालं. त्या निधनानंतर तिथेही त्यांचं समाधी मंदिर बांधलं गेलेलं आहे. पन्हाळगडावरती समाधी मंदिर आहे आणि त्याच मंदिराच्या पाठीमागील बाजूला एक विहीर सर्वांना पाहण्यासारखी आहे. त्याचं वेगळं वैशिष्ट्य म्हणजे ती अष्टकोनी विहीर आहे आणि ती सर्वांनी आवर्जून पाहावी.
<clears throat> मानसिंगनं आता बरीच ऐतिहासिक संदर्भ दिलेत. ज्या ज्यावेळी आम्ही ही विहीर पाहतो, मला वाटतं छत्रपती शिवरायांच्या राजमुद्रेच्या प्रतिकृतीचा भास होतो या पाण्याच्या त्या एकंदरीत आकारमान, तसं आकारमान या विहिरीचं आहे. त्यामुळे ह्या विहिरीचं वेगळं वैशिष्ट्य सांगता येईल की इतर गड किल्ल्यांवर अशा पद्धतीची कुठं विहीर दिसत नाही. इथलं पाणी शुद्ध छान आहे हा भाग वेगळाच आहे, इथं अजूनही पाणी पिलं जातं हा भाग वेगळा आहे. पण छत्रपती शिवरायांच्या राजमुद्रेचा ज्यावेळी भास होतो त्यावेळी एक म्हणतो ना की आपण एक वेगळ्या एक पवित्र जागा, ही विहीर सुद्धा आम्हाला पवित्र जागा वाटते, ऐतिहासिक संदर्भ वाटतं त्या विहिरीला. त्यामुळे मला वाटतं ही विहीर पर्यटकांना अजून माहिती नाही, अपरिचित आहे, म्हणून कदाचित आम्ही हे वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या संदर्भानं प्रेक्षकांसमोर आणायचा प्रयत्न करतोय. मला वाटतं उदयदादा आणखी संदर्भानं अधिक सांगतील.
पन्हाळगडावरती आपण आलो की धर्मकोठीपासून रेडे महाल याच्या दरम्यान डाव्या बाजूलाच ही संभाजी महाराजांचं मंदिर आहे. छत्रपती संभाजी महाराज हे कोल्हापूरचे किंवा करवीरचे पहिले छत्रपती आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 1714 ते 1746 असा त्यांचा जो कारकीर्द आहे याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची कामं घडलेली आहेत. खूप चांगली कारकीर्द झाली. आणि त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी ज्या जिजाबाई राणीसाहेब यांनी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हे मंदिर बांधलंय. चारी बाजूला तटबंदी आहे. एक चांगला ओवऱ्या असलेल्या ह्याच्यावरती आम्ही बसलोय आणि त्याच समोर मंदिर आणि त्या ओवऱ्यांच्या दरम्यान ही विहीर आहे. अष्टकोनी आकाराची विहीर आहे. अष्टप्रधान मंडळ हे राज्य रोहणाच्या नंतर या ठिकाणी जास्त महत्त्व आलेलं आहे या सगळ्या गोष्टींना. आणि कदाचित त्याचं एक स्वतःची सिग्नेचर जशी असावी तशी ही छत्रपतींच्या कारकिर्दीतली विहीर आहे, म्हणून तिला कदाचित अष्टकोनी आकार दिलाय की काय कोणास ठाऊक. पण गोल असते विहीर, विहीर चौकोनी असते, पण अष्टकोनी विहीर फार क्वचित वेळेला बघायला मिळते. अशी एक विहीर इथं आहे. आणि गड किल्ल्यांवरचं पाणी हे जपून वापरा, टिकवून ठेवा, पुरवून वापरा आणि ते प्रदूषित होऊ देऊ नका, हे आज्ञापत्रामध्ये आपल्याला पुन्हा अनेकदा वाचायला मिळतं. हेच सगळे संदर्भ बघितल्यानंतर या विहिरीचं महत्त्व अधोरेखित होतं. आणि अशी जी विहीर आहे ती आपण बघूया, चला. ही अष्टकोनी आकाराची विहीर आहे. अतिशय पारदर्शक असं पाणी आहे. अगदी आम्हाला इथं बसून तळ दिसतोय पाण्याचा, एवढी स्वच्छ आहे. एक निळसर झाक आहे त्याला आणि सगळ्यात इतकं स्वच्छ झऱ्याचं पण पाणी बघायला मिळणं हीच केवढी मोठी गोष्ट आहे. आणि हा निसर्गाचा आणि आपल्या वारसा म्हणून आपल्या इतिहासानं, आपल्या इतिहासातल्या सगळ्या आपल्या महापुरुषांनी ही दिलेली देणगी आहे आणि जतन करणं हे सगळ्यात महत्वाची आणि आपली जबाबदारी आहे.
महापुरुषांनी आपल्याला देणगी आहे.
आणि पन्हाळ्याच्या गड किल्ल्यांवरती, गडावरती जेवढ्या विहिरी आहेत त्या बहुतेक सगळ्या विहिरींमधली पाणी पातळी कमी होताना दिसत नाही. अनेकदा ती पाणी पातळी स्थिर राहते. अलीकडे जरी इलेक्ट्रिक मोटारीने त्याचा उपसा होत असला तरी पाणी कमी होत नाही, इतकं मुबलक पाणी इथं आहे आणि ते चांगलं आणि स्वच्छ पाणी आहे, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि मला असं वाटतं की हा एक ठेवा जपणं महत्वाचं आहे.
सर, मंदिराभोवती जी कुटुंब आहे, मंदिराभोवतीची जी कुटुंब आहेत ते रोज इथलं पाणी पितात. आता आपल्याला सांगत होते की आम्ही रोज पाणी पितो आणि त्यांना दुसरं कुठल्याही शहरातलं किंवा इतर कुठेही ते पाहुण्यांच्यात वगैरे गेले तर त्यांना ते पाणी आवडत नाही, इतकं पाण्याच्या ते प्रेमात आहेत. आणि आता तुम्ही जो उल्लेख केला, मला वाटतं 2012ला पाऊस कमी पडलेला, थोडेसे दुष्काळ सदृश परिस्थिती होती. मला वाटतं आम्ही येऊन गेलेलो सर इथं. तर पन्हाळगडचं वैशिष्ट्य असं आहे की इथल्या विहिरींचा पाणीसाठा कमी होत नाही, त्याची लेवल कमी होत नाही. तर तुम्ही म्हणला तसं आपल्या महापुरुषांनी एवढ्या मोठ्या देणगी दिलेल्या आहेत, जसं स्थापत्यशास्त्र, आर्किटेक्चर जे काय आहे आपल्या मराठा साम्राज्याचं असेल, इतर गोष्टीचा, तसं विहिरींची रचना सुद्धा मी मगाशी म्हणलो ना की तुम्ही अष्टकोनी आकाराची विहीर आहे, पण छत्रपती शिवरायांच्या राजमुद्रेचाच भास होतो इथं आल्यानंतर. आणि म्हणून या विहिरीबद्दलची एक वेगळी आस्था आहे. जसं पाणी जीवन आहे तशी एक वेगळी आस्था, पवित्र. मला तर हे पवित्र स्थळ नेहमीच वाटतं. मला वाटतं आपण सगळी या विषयावर चर्चा नेहमीच करतो.
आणि एक मुद्दा लक्षात येतो का बघा की विहीर म्हटलं की आकाशाला ओपन असते, म्हणजे विहिरीवरती कधी झाकण किंवा काय असं असत नाही, पण इथं मात्र विहिरीच्या भोवती एक छान इमारत आहे आणि अगदी अंधारबावला सुद्धा याच पद्धतीची रचना आहे.
ओपन असतं, ओपन असतं, वास्तूच केली,
बऱ्याच ठिकाणी विहिरीच्या वरती आच्छादन असणं आणि विहीर आत असणं म्हणजे पाण्याचा साठा सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून ही काळजी घेतलेली असावी आणि एक वेगळी रचना या ठिकाणी बघायला मिळते.
खूप चांगली रचना आहे
आणि मला असं वाटतं की कोल्हापूरकरांनी याच्यातून पाणी जपण्याच्या दृष्टिकोनातून बरंचसं शिकण्यासारखं आहे.
शिकण्यासाठी. Yes yes yes. आपला उद्देशच तो आहे की ऐतिहासिक गोष्टीतून लोकांनी जपायला पाहिजे, त्या गोष्टी जपायला पाहिजे. येस.
आत्ताच आपण किल्ले पन्हाळ्यावरील ऐतिहासिक अशी अपरिचित विहीर पाहिली. असेच नवनवीन संदर्भ इतिहासाचे आम्ही तुमच्यासमोर Kolhapur TVच्या माध्यमातून उलगडत राहू. त्यासाठी पाहत राहा Kolhapur TV आणि आपल्या Kolhapur TVला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.